त्याबद्दल बालाजी ड्रायव्हरसाठी 2000 रुपयाचा इनाम आहे बाजीगोरे यांच्याकडून.
हा पंचाने बघितलंय, सगळं झालंय, आता बघितलंय ना कमिटीने, आता संपला विषय.
सांगितले हो त्यांना.
बॉबी बॉबी पंचाने ते आदत वासरू दात चेक केलेत.
सुटला सुटला सेमी 7 सुटला आणि 7 मध्ये लढत चालू झाली. सुंदर अशा 9 गाड्या आणि 9 गाड्यामध्ये लढत चालू झाली. कोण होणार सातवा गुलाबाचा मानकरी? पड्याल कालच्या मैदानाचा 1 नंबरचा मानकरी आड्याल वाघेरकरांचा बादल. इकडं सुंदर अशी गाडी दोघात लढत अतिशय सुंदर. आड्याल देवा ड्रायव्हर, पड्याल तिकडं छोट्या ड्रायव्हर.
मागणं आला, निकालात चिकाटला का आणि निकाल घेतला का?
निकाल गेला थर्ड अंपायर का.
3 आणि 4 आहे का? किती? 3 आणि 7 आहे का?